मध्ये छानपैकी अशी केळ्यांची भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. ही भाजीची केळी आहेत, याचा किस करतात, उपासासाठी किस, उपासाची भाजी, नंतर केळ्याचे काप करतात, बरेच प्रकार याचे आपल्याला करता येतात. आज मी तुम्हाला साधी ओली अशी भाजी दाखवणार आहे, म्हणजे भाकरी पोळीशी खाता येईल अशी भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रथम मी काय करते, ही केळी सोलून चिरून दाखवते तुम्हाला आणि पुढची कृती नंतर दाखवते, साहित्य आणि कृती. आता हे मी केळी चिरून घेते. मी यापूर्वी कापही केळ्याचे दाखवलेले आहेत, तेही तुम्ही बघितले असाल, नाही बघितले असाल तर बघा, पूर्वीचे सगळे व्हिडिओ बघा, त्याच्यात केळ्याचा किसही मी दाखवलेला आहे. ही भाजी खूप छान लागते, एकदम मस्त. विशेषतः हा प्रकार म्हणजे हा सिंधुदुर्गात हा केळी, सिंधुदुर्ग गोवा या साईडला ही केळी भरपूर होतात, कोकणात इकडे तशी कमी असतात, पण हा सिंधुदुर्गातला प्रकार आहे. भाजी कुठेही करतात, पण केळी विशेषतः सिंधुदुर्गातच जास्त मिळतात आणि भाजी खूप सुंदर होते. तर ही अशी सोलून घ्यायची आणि केळी चिरून नेहमी पाण्यात टाकायची असतात, नाहीतर त्या काळी पडतात त्याला, आणि चीक पण असतो. हा बघा, हाताला असा थोडा चीक लागतो, म्हणून ती पाण्यात हात बुडवून घ्यायचे किंवा वाटलं तर तेल लावायचं, पण तेल लावण्यात काही चीक नसतो, फणसा इतका चीक नसतो पण चीक असतो. अशी मी चिरून घेते, असं दाखवते आणि ती पाण्यात टाकून घेते, म्हणजे ती काळी पडत नाहीत, नाहीतर काळी पडतात केळ्या पाण्याशिवाय ठेवली तर. अशी मी केळी चिरून घेतली आहे. आता आपण फोडणीसाठी म्हणून इथे कढई तापत ठेवलेली आहे भाजी करायला, त्यामध्ये मी तेल घालते. ही भाजी खूप छान लागते चवीला. आता आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यावर मी मोहरी टाकली आहे आणि जिरं, जिरं मोहरी, त्यानंतर ओली मिरची घालणार आहे त्यामध्ये. त्या भाजीला ओली मिरची चांगली लागते. ज्या मानानं आपल्याला तिखट हवं असेल त्या मानानं ओली मिरची टाकायची. चांगली खरपूस भाजून घ्यायची. त्यानंतर त्याच्यावर हळद घातली. आता या मिरच्या आपल्या चांगल्या खमंग परतून झालेल्या आहेत. आता त्यावर हिंग घातलाय. आणि आता आपण ही केळी त्याच्यावर फोडणीला टाकणार आहोत.
ही अशी परतून घेऊया चांगली. आणि आता मी यावर एका भांड्यात पाणी ठेवून अशी वाफवून घेणार आहे. त्यात फार पाणी बिणी घालायचं नाहीये, छान भाजी होते. अगदी वाटलं तर थेंबर हपका मारायचा, पण अशी झाकण ठेवून वर पाणी ठेवून भाजी शिजवून घ्यायची. त्यावर झाकण ठेवलंय आणि भाजी आपली शिजत ठेवली. आता मी यावर थोडासा पाण्याचा हपका मारणार आहे. हे गरम पाणीच घालणार आहे त्याच्यावर थोडंसं, म्हणजे ओली होईल भाजी जरा. हे पोळीशी खाताना अगदी सुकं सुकं वाटत नाही, शिजायला अजिबात वेळ लागत नाही, केळी झटकन शिजतात. हे पाणी नेहमी असंच वापरायचं असतं, वरती ठेवलेलं पाणी असेल ते आपण भाजी आमटीत वापरायचं असतं. त्याच्यावर मी थोडीशी साखर घालणार आहे, चवी पुरेशी, कारण ओली मिरचीची भाजी आहे म्हणून साखर, गूळ घातला तरीही चालतो. आणि मीठ चवीप्रमाणे मीठ. तर ही आपली भाजी दोन मिनिटात शिजून तयार होईल. हे बघा, चांगली शिजवून घ्यायची, छान पोळीशी एकदम मस्त भाजी लागते, टेस्टी. उपासाची पण छान लागते, तीही एकदा दाखवेन तुम्हाला करून. आता मी हे पुन्हा पाणी ठेवणार आहे वर आणि शिजवून घेणार आहे. अशी ही आपली भाजी आता तयार आहे. आता आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढूया. किती छान झाली ती, वासही छान येतोय, जिऱ्याचा वास त्याला खूप सुंदर लागतो. बरोबर पोळी भाजी अशीचही भाजी खायला छान लागते. आणि कोथिंबीर. अशी आपली भाजी तयार आहे.
केळ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता ही भाजी मी कशी केली त्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. मी यापूर्वीसुद्धा तुम्हाला केळ्याचे काप दाखवलेले आहेत, नंतर केळ्याचा किस दाखवलेला आहे. आता उपासाची भाजी पण पुढे दाखवणार आहे. आणखीनही काय काय केळ्याचे प्रकार तुम्हाला वेफर्स दाखवणार आहे करून, असे सगळे प्रकार दाखवणार आहे. पण या यासाठी आधी तुम्ही पूर्वीचेही व्हिडिओ बघा आणि आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.